तांत्रिक बिघाड झाल्यामुळं नागपूरच्या दिशेनं जाणारं एक हेलिकॉप्टर सोमवारी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास तुशेवाडी बदनापूर तालुक्यात शिवारात लँड झालं होतं. त्यामुळे घटनास्थळी बघ्यांची एकच गर्दी झाली.
ग्रामीण भागातील नागरिकांना हेलिकॉप्टर विमान हे केव्हा तरी जवळून पाहण्याचा योग येतो. असाच योग सोमवारी तुपेवाडी येथे ग्रामस्थांना आला. एक हेलिकॉप्टर सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास तुपेवाडी गावच्या शिवारात लँड झालं. हेलिकॉप्टर लँड झाल्याची माहिती वाऱ्यासारखी पसरली आणि बच्चे कंपनी ज्येष्ठांसह युवकांनी हेलिकॉप्टरकडे धाव घेतली. अनेकांना हेलिकॉप्टर जवळ उभा राहून सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही. हेलिकॉप्टरच्या बाजूनं झालेली गर्दी हटवण्यासाठी पायलटला नाकीनऊ आले होते. घटनेची माहिती मिळताच हसनाबाद ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक संजय आहिरे यांनी सहकाऱ्यांसमवेत घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी नागरिकांना हेलिकॉप्टरपासून दूर राहण्याच्या सूचना दिल्या. काही वेळात तांत्रिक बिघाड दूर झाल्यानंतर दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास ते हेलिकॉप्टर मार्गस्थ झाले. दरम्यान छत्रपती संभाजीनगरहून नागपूरच्या दिशेनं हे हेलिकॉप्टर जात होतं.